वर्ध्यातील दहेगाव गावंडे येथे राहणारा 21 वर्षीय मोहित हा पुणे येथे SA Yadav कंपनीत सुपरवायझर या पदावर कार्यरत होता. तो त्याच्या घरी एकटाच कमावणारा होता. तो नेहमीप्रमाणे त्या दिवशीही आपल्या कामावर गेला आणि त्याच्यासोबत घडले असे काही. तो मुरमाच्या बेडची लेवल घेत असताना त्याच्या हाती असलेला स्टाफ वरती असलेल्या 3 फेज इलेक्ट्रिसिटीच्या तारांना लागून त्याला जोरदार विजेचा धक्का लागला आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडला. या अपघातात त्याचे दोन्ही पाय गुडघ्यापासून कापा लागले. मोहित हा हिंगणघाट ते नांदेड रेल्वे लाईनचे काम करीत असताना त्याच्यासोबत हा अपघात झाला असून सदर कंपनीने त्याला दवाखान्याच्या बिलची भरपाई द्यावी अशी मोहितची मागणी आहे.
माझ्यासोबत 28 मार्च 2022ला अपघात घडला. मी SA Yadav कन्स्ट्रक्शनमध्ये कामावर असताना लेवल दाखवताना लेवल स्टाफ वरती गेला व तो स्टाफ इलेक्ट्रिक वायरला लागला, त्यामुळे मला करंट लागला. त्यानंतर मला ग्लोबल सिटी हॉस्पिटल नागपूर येथे भरती करण्यात आले. तिथे भरती केल्यानंतर डॉक्टरांचे म्हणणे होते की पाय पूर्णपणे खराब झाले आहे, जर कापण्यात नाही आले तर जीव जाऊ शकतो. त्यामुळे डॉक्टरांनी त्याच दिवशी माझे पाय कापले व त्यामुळे मला माझे पाय गमवावे लागले व मी जीवन भरासाठी अपंग झालो. त्यानंतर आम्ही कंपनीसोबत कॉन्टॅक्ट साधला तर ते म्हणाले की आम्ही 7 लाख रुपये पूर्ण खर्च लागला आम्हाला. त्यामधनं कंपनीने 1,80,000 रुपये फेडले व बाकीचे 5 लाख रुपये आम्ही स्वतः दवाखान्यात भरले. आम्ही गावातून चंदा जमा करून फॅमिलीवाल्यांकडनं, रिश्तेदारांकडनं पैसे गोळा केले व कसे तरी करून ते 5 लाख रुपये आम्ही दवाखान्यात भरले. आमच्या कुटुंबात मी आता अपंग झालो आहो. माझा एक मोठा भाऊ आहे, तोसुद्धा अपंग आहे व माझ्या वडिलांचा एक वर्ष आधी ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे त्यांच्या पायामध्ये रॉड असल्यामुळे ते पण आता जीवनभर काम करू शकत नाही. माझी आई वयोवृद्ध आहे, तिच्याकडनं आता काम होत नाही. मी एकटाच घरामध्ये कमावणारा होतो आणि माझ्यासोबत असा अपघात घडल्यामुळे माझ्यासमोर आता मरण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही. लोकप्रतिनिधींनी मला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मी व माझ्या घरच्यांसमोर मरण्याशिवाय काहीही पर्याय नाही.
मोहितच्या घरची परिस्थिती अतिशय बेताची आहे. त्याचे वडील आणि भाऊ अपंग आहे. आई शेतमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवते. या अपघातामुळे मोहितच्या कुटुंबियांवर मोठे संकट कोसळले आहे. मोहितजवळ आता जीवन जगण्यासाठी काहीच उरलेले नाही, म्हणून त्याने लोकप्रतिनिधीकडे मदतीची याचना केली आहे. मोहितच्या उपचारार्थ त्यांनी SA Yadav कंपनीच्या संबंधितांशी संपर्क केला असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा मोबदला देण्यास मोहितला नकार दिले. आता मोहित आयुष्यभर आपल्या पायावर चालू शकत नाही आणि बाहेर जाऊन काम सुद्धा करू शकत नाही, म्हणून मोहितने विदर्भ न्यूजच्या माध्यमातून मदतीची याचना केली आहे.
माझ्या मुलाचा हादसा झाला.
त्यावेळेस मला फोन आला की तुम्ही दवाखान्यात या. मी दवाखान्यात गेली तर त्या कंपनीवाल्यांनी त्यांना दवाखान्यात नेले होते. दवाखान्यात नेल्यानंतर त्यांनी मला सांगितले की ताई, तुम्ही रडू नका, आम्ही त्या मुलाला पूर्ण पैसे लावतो आणि त्याचा पगारसुद्धा चालू ठेवतो. त्या कंपनीलासुद्धा माहीत होते की याच्या घरी कमावणारं कोणी नाही, आईच्या एकट्याच्या भरोश्यावर पूर्ण घर चालवावं लागते. म्हणून त्यांनी मला सांगितलं की ताई, तुम्ही रडू नका, काही काळजी करू नका, सगळा खर्च आम्ही लावू आणि त्याला इतकंच नाही तर नोकरी देऊ, असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला ग्लोबल हॉस्पिटल सिटी इथे नेऊन भरती केलं आणि त्यांनी पहिल्या दिवसचा आणि दुसऱ्या दिवसचा खर्च 1,80,000 त्यांनी लावला. त्यानंतर मी त्यांना वारंवार फोन करत होते. त्यानंतर त्यांना वारंवार फोन करत होते. ते म्हणत होते की आम्ही त्यांच्या विम्यामधून जो पैसा होता तो लावला, यानंतर आम्ही पैसा देत नाही. मग मी त्यांना सांगितले की आम्हाला मेल्याशिवाय पर्याय नाही, आम्ही एवढा मोठा पैसा प्रायव्हेट दवाखान्यात कुठून भरायचा? तर त्यांनी सांगितलं, मेले तरी मला काही हरकत नाही.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.